विधानसभेचा निकाल लागला, नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन महिने उलटले तरी राज्यातील nashik आणि raigadच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत रस्सीखेच सुरू होती. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षात पालकमंत्री पदावरून धुसफूस सुरू होती. मात्र आता nashikच्या पालकमंत्री पदाचा तिढा अखेर सुटल्याचं दिसतंय. या पालकमंत्री पदाबाबत कोणता निर्णय घेण्यात आलाय, या पालकमंत्री पदावर कोणाची वर्णी लागली आणि कोणाला डावलण्यात आलंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Raigadच्या पालकमंत्रीपदी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आदिती तटकरे यांची तर nashikच्या पालकमंत्रीपदी भाजपचे गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आलेली. पण या नियुक्तीने शिवसेनेच्या गोटात मोठी नाराजी निर्माण झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 2022 मध्ये महायुतीमध्ये सामील होऊन मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांचे आमदार भरत गोगावले हे मंत्रिपदाच्या वाटेवर डोळे लावून बसले होते, हे आपण सर्वांनी पाहिलंय. मागील सत्ता काळात त्यांची डाळ शिजली नाही, मात्र आता निवडणुकीनंतरच्या निकालानंतर गोगावले यांना मंत्रिपद मिळालं आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर गोगावले यांना Raigadच्या पालकमंत्री पदाची आशा लागलेली. पण पालकमंत्री पदाच्या यादीत मात्र आदिती तटकरे यांची Raigadच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली. Nashikमध्येही पालकमंत्री पदावरून वादग्रस्त परिस्थिती पाहायला मिळाली. गिरीश महाजन यांना Nashikचं पालकमंत्री करण्यात आलं, त्यामुळे दादा भुसे देखील नाराज झाले. त्यांनीही आपली नाराजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडली आणि शिवसेनेच्या नेत्यांनी या नियुक्तीलाही तीव्र विरोध केला. या सगळ्यात अजित पवार हे पालकमंत्री पदावरून माघार घेणार असंही बोललं गेलं. त्याचं कारण म्हणजे Raigadचं पालकमंत्रीपद मिळावं म्हणून शिवसेना जेवढी आक्रमक झाल्याचं दिसलं तेवढी राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली नसल्याचं दिसलं. सोबतच अजित पवार हे बोटचेपी भूमिका घेतायत असंही बोललं गेलं. पक्षाचे प्रवक्ते मात्र कार्यालयात बसूनच शिवसेनेला इशारे देण्याचं काम करतायत असं विरोधकांकडून बोललं गेलं. या उलट शिंदे हे आपली आणि आपल्या आमदारांची बाजू लावून धरत त्यांच्या इच्छेप्रमाणे निर्णय घ्यायला मुख्यमंत्री फडणवीस यांना भाग पाडतायत असं बोललं जात होतं. त्यामुळे अजित पवार हे शिंदे यांच्यासोबतच्या पालकमंत्री पदाच्या वादात माघार घेणार असा सवाल उपस्थित केला जाऊ लागला. nashik जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे भाजपकडेच राहणार अशी माहिती आता समोर येते. गिरीश महाजन हेच Nashikचे पालकमंत्री होणार असून सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे भाजप हे Nashikचे पालकमंत्री पद स्वतःकडेच ठेवणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. पण Raigadच्या पालकमंत्री पदाचा तिढा मात्र अद्याप सुटलेला नाहीये. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बसून हा तिढा सोडवावा अशा सूचना दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिल्याचं समजतंय. Raigadमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू होता. आदिती तटकरे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर भरत गोगावले यांच्याकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. या सगळ्यात चर्चा होतीये ती माणिकराव कोकाटे यांच्या हुकलेल्या पालकमंत्री पदाची. माणिकराव कोकाटे यांनी काही दिवसांपूर्वी माध्यमांसमोर आपल्या मनातली खदखद बोलून दाखवलेली. माणिकराव कोकाटे यांना नंदुरबार जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं, पण कोकाटे हे Nashikच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही होते. त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलेलं की सिंहस्थ कुंभमेळ्यात मंत्र्यांचं काय काम, काम तर अधिकारीही करतात. बाहेरचा पालकमंत्री असल्यावर स्थानिक पातळीवरील प्रश्न आणि संपर्क यात अडथळे येतात.
पण काही दिवसांपूर्वी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा ही nashik जिल्हा न्यायालयानं सुनावली. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी 1995 मध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात सदनिकांच्या घोटाळ्यासंदर्भात याचिका दाखल केलेली. 29 वर्षानंतर या खटल्याचा nashik जिल्हा न्यायालयाने निकाल दिला. या प्रकरणामुळे कोकाटेंची आमदारकी आणि मंत्रिपदावर टांगती तलवार आली. या प्रकरणात माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागू शकतो असंही बोललं जात होतं आणि कोकाटे यांना त्याचा फटका पालकमंत्री पदाच्या बाबतीत बसल्याचं आता दिसून येत आहे. पण आता raigadच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष मिळून काय निर्णय घेतील, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.